एमआयडीसीच्या अतिक्रमणावर हातोडाच, ना बडा ना छोटा सब बराबर, प्रशासनाच्या कार्यवाहीचे कौतुक. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील बजाजनगर निवासी भाग व कारखान्याच्या क्षेत्रात अतिक्रमण हटाव मोहीम मंगळवारी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू करण्यात आली होती. तर काल दुसऱ्या दिवशीही एमआयडीसीच्या अतिक्रमणावर हातोडा सर्वसमावेशक भूमिकेत कार्यवाही करण्यात आली. यामध्ये ना कोई बडा ना कोई छोटा असा कुठलाही भेदभाव कार्यवाहीत न आढळल्याचे परिसरातून एमआयडीसी प्रशासकीय व्यवस्थापक प्रादेशिक अधिकारी Anil Bhamre, S P Sanjay Sanap, M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही यशस्वीपणे राबवल्याबद्दल नागरिकांनी कौतुक केले आहे. वाळूज औद्योगिक त्यानुसार काल प्रत्यक्षदर्शी महाराणा प्रताप चौक, मीनाताई ठाकरे हायटेक कॉलेज परिसर, धार्मिक स्थळे अवतीभोवती असलेले दुकानदारी, बिअर बार, हॉटेल, बजाजनगरातील नामांकित शाळा आदी ठिकठिकाणी एमआयडीसी विभागाच्या नियोजनबद्ध टीमने पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवली आहे.
ओपन स्पेस होता आणि या भूखंडावर अ, खोटे दस्तावेज नोंदवून हा भूखंड ताबा घेण्याचा प्रयत्न केला होता. त्याबाबत महामंडळाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यावर ते अतिक्रमण काल स्टे पण उठला या अ, प्रकरणामधील. त्यामुळे आम्ही आज हे जे अतिक्रमण आहे ते काढलं आहे.
अजून कुठे कुठे कारवाई सर?
जवळपास अ, पूर्ण वाळूज एम I D सीमध्ये तेराशे अतिक्रमण होती. काल जवळपास पाचशे साडे साडेपाचशे अतिक्रमण आपण निष्कासित केलेले आहेत आणि आज पण उर्वरित अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू आहे.
तर आता या कारवाईची दिशा कशी राहणार आहे यापुढे?
आता आपण चार टीम तयार केलेल्या आहेत. त्या आ- आता सध्या चार टीम इथे कार्यरत आहेत. इथून आता अ, चार टीम चार ठिकाणी जाणार आहेत आणि
इथून इथून पुढे आपण चार टीम करणार आहे. एक टीम ह्याच एरियामध्ये एबीसीडी ब्लॉकमध्ये कंटिन्यू राहणार आहे. एक टीम रहिवासी भागामध्ये जे काल जे उर्वरित राहिले अतिक्रमण तिकडे जाणार आहे. दुसरी टीम जी आहे ती आपला रांजणगाव आणि कार्लबर्गपर्यंतच्या एरियामध्ये जाणार आहे, एच एच ब्लॉकमध्ये. आणि चौथी टीम जी आहे ती के एल एम ब्लॉकमध्ये जाणार आहे.
सर, सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की यापुढे एम I D सीवर अशी वेळ येऊ नये की अतिक्रमणे निष्कासित करण्याची. यासाठी एम I D C प्रशासनाची मुख्यत्वे काय भूमिका राहणार आहे, जेणेकरून अतिक्रमण होणार नाही, याकरता काय भूमिका होणार?
यामुळे जे काय आपल्या यापुढे महामंडळाचे जे ओपन स्पेस आहे त्या ठिकाणी यापूर्वी जे अतिक्रमण झालं होतं त्या ओपन स्पेसला संरक्षण देण्यासाठी आम्ही संरक्षित भिंती बांधून यापुढे अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घेणार आहे.